सिटीलिंक बसवर सावतानगर परिसरात चार ते पाच युवकांनी दगडफेक करून दहशत माजविण्याचा प्रयत्न. नवीन नाशिक सावतानगर दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बस क्रमांक एम एच पंधरा जी व्ही एकोणऐंशी शून्य सात साडेआठ वाजता सिटीलिंक बस सिम्बॉयसिस कॉलेजवरून निमाणीला जात असताना सावतानगर येथे बस स्टॉपला थोडी पुढे बस जात असताना दोन टू व्हीलरवर येऊन चार ते पाच युवकांनी येऊन सिटीलिंक बसवर दगडफेक करून बसच्या काचा फोडून बसचे नुकसान केले. तसेच बस चालक जालिंदर शिरसाट यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. बसमध्ये चार पाच महिला व प्रवासी पुरुष बसलेले होते. सुदैवाने बस चालकांनी आणि कंडक्टरने बसचे दरवाजे न उघडल्याने प्रवासी आणि वाहन चालक बचावले. या संदर्भात बस चालकांनी अंबड पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली असून अंबड पोलीस पुढे काय कारवाई करणार आहेत हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अ, नाव माझं जालिंदर संपत शिरसाट. अ, मी सिटी बसवरती चालक म्हणून आहे आणि आज माझी कामगिरी अ, असताना एकशे तीन नंबरची कामगिरीवर मी आज काम करत असताना बस माझी संध्याकाळी आठ वा आठ वाजता निघाली अस निघाली व आठ वाजता निघाल्यानंतर ही बस मा पवननगर, उत्तमनगर, पवननगर आणि सावतानगरला आली असताना दोन अ, पा टू व्हीलरवर पाच मुलं, अज्ञात मुलं येऊन सन माझ्या बसवर दगडफेक केली व मला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन सन गे गेले आहे.
अज्ञात अज्ञात
काही ओळखीचे होते का ते पोरं?
नाही, अनोळखी अ, व्यक्ती होते ते.
बसमध्ये चढले होते का?
बसमध्ये नाही, बाहेरूनच त्यांनी अ, धमकी दिली. मारायचा गेट दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, पण दरवाजा काही उघडला नाही. त्यामुळे त्यांना मारहाण करता आली नाही व बाहेरून मला शिवीगाळ केली आणि माझ्या बसवरती दोन मोठे मोठे दगड मारून अ, पळून गेले.
अं, बसमध्ये काय प्रवासी होते का?
हो, लेडीज, तीन लेडीज होत्या आणि पाच सहा जेंट्स होते बसवर.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का?
हो, एफ I R दाखल केली आहे. आता पुढील तपास ते करणार आहेत.
मी दिनेश छगन खैरनार, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तपोवन डेपो युनियन अध्यक्ष असल्या या नात्याने आमच्या चालक बांधवांवर जीव जीव घेणा हल्ला झालेला आहे पवननगरला आणि कामगार आयुक्तांनी याच्यावर कुठल्याही प्रकारचे वारंवार आमच्या ड्रायव्हरांवर अन्याय होतोय. नाशिकमध्ये वारंवार अटॅक होतोय. नाशिकमध्ये सिन्नर झालं, पिंपळगाव झालं, सिटीमध्ये आमचे नाग ड्रायव्हर लोक नागरिकांची सेवा करण्यासाठी येत आहे. त्याच्यामुळे दुसरी गोष्ट अशी की आमच्या ड्रायव्हर बांधवांवर वारंवार हल्ले होत आहे. पण या हल्ल्याच्या कारणानुसार कामगार आयुक्तांनी कुठली तरी दखल घ्यायला पाहिजे. पोलीस आयुक्त झाले, कामगार आयुक्त झाले, वारंवार दुर्लक्ष करत आहे याच्यावर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही या गोष्टीचा आम्ही निषेध करतो की नाशिकची सेवा करताना आमच्या ड्रायव्हर लोकांना वारंवार त्रास होत आहे या गोष्टीचा.
ही बस कुठून जात होती?
ही एकशे तीनचा रूट आहे. तपोवन डेपोतून, आपल्या निमाणी डेपोतून निघाल्यानंतर ही सिम्बायोसिस कॉलेजला येत असताना अ, उत्तमनगर ठिकाणी या ड्रायव्हरवर दगडफेक झालेली आहे.
उत्तमनगरला झाली का सावतानगरला झाली?
सावतानगरला.
सावतानगरला. किती वाजता झाली ती घटना?
हा, ते साडेआठच्या दरम्यान या गोष्टी झालेल्या
हा, साडेआठ साडेआठ.
किती जण होते?
आहेत. तीन ते चार जण अस- असलेले दगडफेक केलेली आहे.
अं, वाहन चालकाला काय मारहाण?
नाही, धमकी दिली.
त्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे.
ओळखीचे होते का कुणी?
नाही, कुठल्याही प्रकारचे ओळखीचे नसून.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.